काय पाहिजे तुला? हा तुझ्या भेला भेना आज माझा चॅनल रिकामा पडला, व्हिडिओ नाही बनवला चॅनलला. काय पाहिजे सारखं तुला? आता बोल की, आता कुठं गेलं? नुसती उड्या मारत होती, तना तना करत होती.
ते
आता काय म्हण की, बोल की, आता काय पाहिजे ते. नाही वे. हा तर बघा आता संध्याकाळच्या वाजल्या तर साडेसात वाजाय दहाच मिनटं कमी.
ते मम्मी दीदीचे कश पण पप्पाने सांगितले.
आणि आता आम्ही मसाला भरत होतो, मसाला भरून झाला.
मम्मी पप्पाने कश पण सांगितलं. पप्पाने कश पण सांगितलं.
राहू दे, ठेव, नाही गावात तर ह्याच्या पुढं कशाला उचकते, मगच बघितलं नाही त्यात. राहू दे, झालं काम त्याचं. अयो दुर्गा कशी चावती या कॅमेरा पुढं, कशी गप बसते, अशा किती खोड्या करते. दूध पिलेली बघा दुर्गाच्या तोंडाला कसं लागलंय. इकडनं एक मिशी, तिकडनं एक मिशी, दिसते का तुम्हाला कॅमेरा? काय माहित दिसते का नाही. हा कलो कलो तसलं काय दुसरं येतच नाही म्हणा आपल्याला, काय तेवढंच पटकन ध्यानात येतं आहे का नाही. आपल्याला कुठं जायचं होतं आता? गाडीवर कुठं? वरच्या घरी काकीकड म्हण, काकीकड जायचं म्हण, काकी काकीकड जायचं आपल्याला.
काकी तिची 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 दादा बाबा
नीट बोल, आपल्याला फिरायला, फिरायला म्हण, म्हण फिरायला.
आत्ता तू तू
बरं आपण कुठं गेलतो दुपारी? मगाशी कुठे गेलतो आपण? तिथं तू काय केलं?
मॉलमध्ये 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 तुला आहे ना पाहिजे घे कानातलं घ्यायला.
थांब की थांब की थांब की, पण नाही घेतलं. आलो बघा तिथं थोडं सामान घ्यायचं होतं, घेतलं दोन तीन वस्तू. आणि हिनं केलं काय केलं, शी केली हाय का नाही?
खा दुर्गाने चड्डी शिकली
डायपर पण गप्पा रे, डायपर काय घातलं नव्हतं तिला.
पण तुझ्या मम्मा गाडी घे.
तर सामान घेता घेताच आलो आम्ही माघारी घरी. बघा पाच मिनिटात तिथं थांबलो, लगेच आलो. आ गबस बाई, लय वैताग दिला ह्या पोरीनं मला.
का
ही न्यायची असली कोणाला तर घेऊन जावं दुर्गा. मग अशी ती कशी म्हणली ती मुलगी एक, जातो आम्ही हिला घेऊन, उघडीच बाहेर पळाली. मी हिच्या मागं कपडे घेऊन आणि येडं सटाकनं पळतंय बाहेर. सर गळ्यातलं तुडचीन सर कशी करते माकडासारखी चिटकते अंगाला. पडू दे, मी सोडली हो, हो सोडली हो सोडली. हा तर आम्ही आता मसाला भरून घेतला. एक छोटा पुडा होता ते पाच सहा पुडं एवढं घेतलं बघा भरून, अर्धा किलोचं किलोचं. ह्यांनी सकाळपासून आली ऑर्डर अर्धा किलोची, भरा अर्धा किलो एक पुडा, भर एक किलो पुडा. हे काय हायवे गोड काय खायचे पदार्थ, सारखं तिखट मग डोळ्याला लागतं, साबणाने सतरा हात धुवा लागतं. म्हणलं पाच सहा पुडा एकदाच भरा म्हणलं, मग परत बाकीचं भरता येईल. तर वरच्या घरी जायचं होतं बघा, हा तिकडं थोडा शूट घ्यायचं होतं मुलांचं, हे काय माहीत कसलं घ्यायचंय. त्यातमध्ये ह्यांनी म्हणलं एक पुडा भर, म्हणलं थांबा थोडं आधी चार पाच पुडा जे शिल्लक भरू म्हणलं, घेतलं भरून.
जायचंय ना होय तिकडं? चला की आल्यावर स्वयंपाक करायचा परत मला. साडेसात वाजल्या. हाय का कशी भांडणं करतात अभ्यासाच्या नावाने बोंब. अभ्यास कराय नको काय नको ह्यांना, नुसते अडवणे करतात.
इकडे माझी बस
काय पण कसं म्हणताय हो. उठा, परत यायला उशीर होईना अजून. कशा हाणामारी करतात बघितलं का? ही दुर्गा दिसते पण लय आगाव आहे. आणि वामडा पण तिला तितकंच हाणतो आणि दुर्गा मा पण तेवढंच तिला हाण त्याला हाणते बघा. असू द्या, आग उठायला लागली. आणि मला एक ड्रेस पण घेऊन आलो आम्ही. मला वापरायला ड्रेसच नव्हतं. दाखवते आता था उद्याच्या व्हिडिओमध्ये. थोड्या वेळानेच म्हणणार होते आता जायचं तिकडं, त्याच्यामुळे काय नाही व्हायचं. मसाला भरलेला पिशव्या ठेवल्यात पाटीमध्ये. आल्यानंतर भांडे घासा म्हणलं आणि थोडासा स्वयंपाक करा. सकाळची एक चपाती एक भाकर आहे आणि भाजी आणि दोन भाकरी आल्यावर करावं म्हणलं. इकडं तर काय सगळं मुलांनी पसारच घातलाय. व्हिडिओ पण आजकाल बनवूच वाटत नाही, तर चलत पण नाहीत आणि त्यात त्यातमध्ये वेळ पण जातो बघा व्हिडिओ घ्यायला. तर राधूची शाळा असते सकाळनं साडेसहाला बस येते. आधी तरी लवकर यायची, आता तरी एवढं तेवढी उशिरा येते. आणि ओमची शाळा दहाला, तर त्याचा साडेनऊ वाजूस तर उरकावं लागतं त्याला. अर्धा एक तास जातो उरका, अर्धा तास लय झाला. ते एक तर जेवण करत नाही, बळच त्याच्या मागं लागायचं, हे खा ते खा, नाश्ता कर, फळं खा, मग ते बळच खायचं.
येऊन मला चावून पप्पी घेऊन.
काय चावते ना आगाव आहे दुर्गा, चावते हो का कशी चावते गुडघ्याला ह्याला. कपडे खराब असतात दुर्गा, तोंडात नाही घ्यायची तसं चावताना. ओ काय खरं नाही. चला राहू ते तिकडच आहे, चला.
हुकमाची राणी, मी सगळ्यांची वारी, मी हुकमाची राणी.
हम्म हुकुमाची राणी. बर थांब दुर्गा, एक दोन म्हणून दाखव. एक दोन एक तीन नाही बाया, तीनच मिरवते. एक मुद्दाम करते, अशी लय भारी म्हणते.
एक एक दोन तीन चार पाच सात सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा एकोणीस वीस चोवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस.
सहा आधी सात सतरा. काय खरं नाही. ए राहू दे सर, ओके बनेल वडते. हा बरं म्हण, थांब थांब, ही आगावपणा थांब म्हणते दुर्गा.
मम्मी
हिला चुकलं की हानतीच बघ. थांब किंवा काय खरं नाही, थांब म्हण आता. एक थांब की म्हणते म्हणते थांब की.
तुला नको सांगू.
एक एक
एक एक
दोन,
ती
हात हात काढ. दोन दोन तीन तीन
ती दो दो दो
काय नाही बघा, ही ओम आहे ना असा याडाने करतोय तिला, म्हणून ते मनाला लय भारी म्हणते. चौदा पंधरा पर्यंत लय भारी म्हणते, सोळाला छोवाला छोवाला करते. ह्यांना लय आता मस्ती ही झाली, कशी मस्ती करतात हाय का, नाटकी करतात लय. ए पडशील खाली हाय का, काय खरं नाही. तर राधू पण आज शाळेमध्ये गेलती, येताना रडत आली. सकाळी पण जरा कानकोनच करत होती. त्याचा राहून राहून राधूचं बघा पोट दुखतंय, तरी पण मी लावली होती, म्हणलं जा आठवडा झाला शाळेचं नुकसान होतंय, परत शिकवल्याला लक्षात राहायचं नाही, जरा मुलींमध्ये गेला अशी रमून जाशील. आणि अशी इतकी थंडी वाजते का नाही सकाळपासून, थंडी वाजते ते संध्याकाळपर्यंत बोलायलाच नको, लय थंडी वाजते. कोणा कोणाच्या गावाकडे थंडी वाजते नक्कीच सांगा. तसं पण थंडीचा दिवस चालू आहे, पण एवढी पण थंडी वाजू नाही की बाबा दिवस उगवला की काय ते दिवसभर पण इतकी थंडी वाजते, बाहेर निघू वाटत नाही.
मम्मी तिकडे दाखव की, ऐ तिकडे दाखव की, मी किल्ला पण आहे,
तू काय करतो बाबा?
मी दाखव की.
हम्म ते काय दिसतंय की इथनं
मग असं पण दाखव.
दिसतंय की काय पुढंच आहे की दिसतंय की.
अखित
अभ्यास कोण करायचा? हम्म
अखित
काय ह्या लेकरांच्या नादात काय बोलत होते आणि काय नाही ते विसरून जातं माझं सगळं.
अखित.
हा दिवाळीच्या टायमाला नाही गेला ना आता, असलं खेळ खेळतात आणि नादी लागतात उगं. पहिलं कसं बघा मी आवर्जून नाही का किती काम असलं तरी तेवढ्यातनं वेळ काढून आपलं रेसिपी म्हणा भाजीची, परत घरातलं काय मुलांचं थोडं अभ्यासाचं काही थोडं थोडं हे असं घेऊन व्हिडिओ मी टाकत होते. त्याला पण वेळ जातो आणि जीवाचं पण हाल होत्यात. मुलांची शाळा एकाच झालं की एकाचं बघायचं, परत घरातलं, परत ह्यांची कामं म्हणून ते करावं लागतात. मग त्याच्या ह्यात पण व्हिडिओ मी आता आता घेत नाही, आधी तरी घ्यायचे आणि आता पण घ्यायला काय नाही बघा, त्याला वेळ जातो थांबत थांबत, मग घरातले कामं करायला उशीर जातो. परत एडिटिंग करायला अर्धा तास, अपलोड करूस तर पूर्ण एक तास जातो त्याला एडिट कराय, अपलोड करायला, सेव्ह कराय, मग म्हणजे रेंडर हे करायला नाही का मी सेव्ह म्हणते, तर ह्याला वेळ भरपूर जातो. हे काम ते काम, हे वेळ वागलेच ते वेळ वेळ वेगळाच, मुलांचा अभ्यास राहतो घ्यायचा. आणि आज चार पाच दिवस झालं ओम काय अभ्यास कराना झालाय, काय करावं ह्या पोराला आता काय कळत नाही. त्याचा अभ्यास घ्यायचा आहे मला, पण त्या अभ्यासच करा नाही, नुसतं आपलं लिहायचं म्हणून लिहितो, पाठ नाही काय नाही करत, नुसतं असं येड्याने करतोय. तर मुलं येतात शेजारी खेळायला, नेतात त्याला गोड बोलून खेळायला, ते पोरगं पण त्यांच्याच नादाने येडं व्हायला लागलं मग. तर चला असू द्या, इथं व्हिडिओ लय मोठा होतोय, आज व्हिडिओ टाकाय उशीर पण झाला. आणि कोणा कोणाला माझा व्हिडिओ आवडते घरातलं बघा रेसिपी भाजीची एखादी केलं बाहेरचं हे असलं तर नक्कीच सांगा, मग मी त्यातनं पण टाकत जाईल, तुम्हाला बघा आवडत असलं तर. बावळट आहे का ग तू, ह्याच्यासाठी आले का माझ्या काकाला? हा थांब तुला हानतीच धरून आता येड्यावणी करते.
नाही नाही म्हणून लय नखरं करायला लागली. कशी बघती टकाऱ्या म्हशीवणी. काढ तोंडातली बोट. नक वाढलं तिची, नक काढायची होती, इकडं तिकडे वेळ गेला. बघू आता उद्या सकाळ काढते, संध्याकाळी काढत नाहीत बघा नक, त्याच्यामुळं आता नाही काढत. बाय बाय कर, बाय बाय कर.